नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण Honar Soon Mi Hya Gharchi मालिकेतील सरूमावशी म्हणजेच स्मिता सरोदे देशपांडे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. बारा मे एकोणीसशे शहात्तर रोजी स्मिता सरोदे यांचा जन्म झाला. Honar Soon Mi Hya Gharchi या मालिकेत सरूमावशी हे पात्र रसिकांना खूप आवडलं होतं. या मावशीचा अत्यानंद महाराजांवर फार विश्वास होता. जरा चांगलं काही घडलं की आकाशात हात जोडत अत्यानंद महाराजांची कृपा म्हणावी असं तिचं ठरलेलं वाक्य. या अत्यानंद महाराजांमुळे जान्हवीच्या सहाही सासवांमध्ये तिनं प्रेक्षकांच्या मनात वेगळं घर केलं होतं. ही सरूमावशी म्हणजे स्मिता सरोदे देशपांडे. स्मिता सरोदे यांना शाळेत असताना नृत्याची खूप आवड होती. बारावीत असताना एका नृत्याच्या कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला. त्याच दरम्यान त्यांना मोरूची मावशी या नाटकात काम करण्याची संधी मिळाली. खरं तर ती रिप्लेसमेंट होती, पण याच रिप्लेसमेंटमुळे नशिबाचं दार त्यांच्यासाठी खुलं झालं. त्यानंतर सूत्रधार, the boss, बाकी सारं, माकडाच्या हाती शॅम्पेन यासारख्या नाटकांमधून त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. बाकी सारं या नाटकातल्या त्यांच्या अभिनयाला तर इंडस्ट्रीतल्या बड्या कलाकारांनी देखील दाद दिली. त्यांना नीना कुलकर्णी, गिरीश ओक, वंदना गुप्ते यासारख्या रंगमंचावर मोठ्या कलाकारांसोबत काम करण्याची संधी देखील मिळाली. जवळजवळ दहा वर्षांहून अधिक काळ रंगभूमीवर काम केल्यानंतर स्मिता सरोदे टी व्ही सिरियल्सकडे वळल्या. Honar Soon Mi Hya Gharchi या मालिकेत येण्याआधी स्मिता सरोदे यांनी Mumbai Meri Jaan, माझी माणसे, Aamhi Asu Ladke अशा हिंदी मराठी चित्रपटांमधून काम केलं. त्यांनी सब चॅनलवर Mrs Tendulkar या मालिकेतही काम केलं आहे. मराठी टी व्ही इंडस्ट्रीत त्यांनी प्रवेश केला तो आभाळमाया या मालिकेतून. Honar Soon Mi Hya Gharchi ही त्यांची गाजलेली मालिका. भाकरवडी या हिंदी मालिकेत त्यांनी भूमिका साकारलेली आहे. स्मिता सरोदे या मराठी टी व्ही आणि फिल्म इंडस्ट्रीतील एक प्रसिद्ध अभिनेत्री. स्मिता या मुंबईमध्ये बोरिवली येथे राहतात. त्यांना एक लहान भाऊ आहे, त्याचं नाव कनिष्क असं आहे. तर त्यांना एक मुलगी असून तिचं नाव त्वशा असं आहे. स्मिता यांनी कोका कोलाच्या एका व्यावसायिक जाहिरातीमध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर श्यामची आई, शर्यत, माझी माणसं, Aamhi Asu Ladke, Dusari Goshta, आजचा दिवस माझा यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केल्या. हिंदी चित्रपट मुंबई मेरी जानमध्येही त्या दिसल्या होत्या. सिनेमा आणि टेलिव्हिजन व्यतिरिक्त त्यांनी अनेक व्यावसायिक नाटकांमध्ये काम केलं. भाकरवाडी या कुटुंबाभिमुख हिंदी मालिकेत त्यांनी ज्योत्स्नाची भूमिका साकारली होती. त्यांच्या गाजलेल्या टी व्ही मालिका आणि वेबसिरीज म्हणजे भाकरवाडी, लेक माझी लाडकी, Honar Soon Mi Hya Gharchi, श्रीमती तेंडुलकर, कर्म आपलं आपलं. गाजलेले चित्रपट श्यामची आई, शर्यत, Khel Saat Baaracha, माझी माणसं, Aamhi Asu Ladke, लाभले सौभाग्याचं लेणं, आजचा दिवस माझा, Guntata Hriday हे. त्यांची सर्वात संस्मरणीय भूमिका म्हणजे Honar Soon Mi Hya घरचीमधील सरूमावशी. स्मिता सरोदे यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.